आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. आजच्याही बैठकीमध्ये धनंजय मुंडेंची दांडी असेल. कोकाटेंच्या उपस्थितीकडे मात्र लक्ष लागलेलं आहे. बैठकीमध्ये महत्त्वाच्या निर्णयांची अपेक्षा आहे. मुख्यमंत्री, दोनही उपमुख्यमंत्री आणि इतर मंत्री हे उपस्थित राहणार आहे, तर धनंजय मुंडे हे उपस्थित राहणार नसल्याची सूत्रांची माहिती आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, आज मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि धनंजय मुंडे यांना जो आजार झालेला आहे त्या आजारामुळे त्यांनी मागच्या काही बैठकीमध्ये अनुपस्थिती दर्शवली होती, मात्र आजही ते उपस्थित नसणार असल्याचं समजतंय. अधिकचा तपशील.
जी, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती पार पडणार आहे. पाहायचं झालं तर 3 मार्चला अधिवेशन जे आहे अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडणार आहे. मात्र त्यापूर्वी ही राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ही महत्त्वपूर्ण मानली जाते आहे. अनेक निर्णय जे आहेत विविध विभागाचे ते देखील यात घेण्यात येणार असल्याची माहिती मिळते आहे. त्यासोबत धनंजय मुंडे हे अनुपस्थित राहणार असल्याची माहिती जी आहे ती सध्या आपल्याला सूत्रांच्या मार्फत मिळते. मात्र माणिकराव कोकाटेंना पाहायचं झालं तर काल नाशिक सत्र न्यायालयाने एक मोठा दिलासा दिला होता आणि त्यानंतर माणिकराव कोकाटे हे आजच्या या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये उपस्थित राहतात का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे.
जी,
आणि त्याचसोबत या संपूर्ण राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कोणकोणत्या विभागाचे निर्णय जे आहेत ते घेतले जातात, कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होते हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदीच. मात्र मुख्यतः कोणते मुद्दे हे चर्चिले जाण्याची अपेक्षा आहे चेतन?
आपण पाहायचं झालं तर काल नितेश राणे यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि यामध्ये सागरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून AI चा वापर जो आहे तो करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. आता या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या प्रकल्पाला कोणती तरतूद म्हणून किती पैसे दिले जातात का, रक्कम पास केली जाते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. यासोबत कृषी असेल, आपण पाहिलं तर आरोग्याच्या विषयी काही सुविधा होतात का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे.
अगदीच अगदीच चेतन, आणखी एका बातमीसाठी माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.